श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर मी आज सकाळीच व्हिडिओला सुरुवात केली, कारण आम्हाला रात्री यायला खूप उशीर झाला. तर त्याच्यामुळं मग मला जे राहिलेले कामं होते ना थोडेसे, कारण आल्याच्या नंतर ते कपडे आणि माझी मुलगी घरी होती, तर मग तिनं दूध केलेलं होतं, दुपारी जेवण केलेलं होतं, ते भांडे, तर मी ते सगळं तसंच ठेवून दिलं, मी केलंच नाही काहीच. तर मी आज सकाळी लवकर उठली आणि ते कामं सगळं म्हणजे सगळे कामं मी आवरून घेतली. तर मग आज मी लवकर उठलेली आहे, तर त्याच्यामुळं मी आज सकाळीच व्हिडिओला सुरुवात केली. तर माझे आता सगळे कामं आवरून झालेले घरातले आणि मी आज देवपूजाही केली. आज माझ्या वाट्यावर तिसरा अध्याय आलेला होता, तर मी तो अध्यायसुद्धा वाचून घेतला आणि छान देवाची पूजासुद्धा करून घेतली. तर मी तुम्हाला छान आज एक रेसिपी दाखवणार आहे धिरड्याची. तर धिरडे एकदम वेळेवर कसे बनवायचे, म्हणजे लगेच पीठ भिजवून लगेच ते धिरडे कसे बनवायचे याची मी तुम्हाला छान रेसिपी दाखवणार आहे. तर चला मग माझे सगळे कामं आवरून झालेले, कारण आज लवकर उठल्यामुळं मग कामं लवकर होतात. तर चला ताईंना मी छान तुम्हाला एक रेसिपी दाखवते आणि त्याच्यानंतर बोलते. धिरडे बनवण्यासाठीचं पूर्ण मी इथं साहित्य काढून घेतलेलं आहे. इथं मी लसण घेतलेलं आहे, ठेचून घेतलेलं आहे. इथं मी एक कांदा कट करून घेतलेला आहे. इथं मी खूप सारा असा सांबार घेतलेला आहे आणि इथं मी ओली लसणाची पात घेतलेली, ही आईनं आणलेली होती, तर खूप सारी होती, पण आता थोडीशी राहिलेली ती. आणि इथं मी पीठ घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी हे इथं जास्त 5 चमचे पोहे खायच्या चमच्याना 5 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. इथं मी 1 चमचा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथं मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. तर हे पीठ मी आता सगळं मिक्स करून घेते. मिक्स करून घ्यायचं सगळं. जर तुम्हाला जास्त बनवायचे असले तर मग त्याचं प्रमाण तुम्ही थोडंसं वाढवून घ्यायचं. तर हे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठसुद्धा टाकून देते, म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होणार. आणि हे सगळं कट केलेलं आहे ना, तर ती मी ह्या पिठामध्ये ॲड करणार आहे. तर चला मी ते ॲड करते आणि तुम्हाला दाखवते. तर त्याच्यामध्ये मी सर्वप्रथम हा कांदा टाकून घेते, त्याच्यानंतर लसण, लसणाची पात आणि खूप सारा असा सांबार.
आता त्याच्यामध्ये मी मसालेसुद्धा ॲड करून घेते. मसाल्यांमध्ये फक्त मी हळद टाकणार आणि तिखट टाकणार. तुम्ही त्याच्यामध्ये मिरचीसुद्धा कट करून टाकू शकता, पण मुलांना तिखट लागतं त्याच्यामुळे मी मिरची पावडर टाकणार. तर तुम्ही मिरची पण ॲड केली तर चालते. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर हे व्यवस्थित परत मी एकदा मिक्स करून घेते. आणि तुम्ही याच्यामध्ये टमाटरसुद्धा ॲड करू शकता एकदम बारीक कट करून, पण मी टाकलं नाही टमाटर, तुम्ही टाकू शकता. तर मी याच्यामध्ये आता थोडं थोडं पाणी टाकून एकदम जास्त पातळही नाही भिजवायचं आणि एकदम जास्त घट्टही नाही भिजवायचं. तर इथं मी ह्या पद्धतीनं भिजून घेतलं, तुम्हाला दिसत असेल. एकदम जास्त पातळही नाही केलं आणि जास्त घट्टही नाही ठेवलं, पण थोडंसं पातळच करायचं, एकदम घट्ट नाही ठेवायचं ते. तर हे बघा, तर चला मी आता हे 5 मिनटं मुरू देते आणि त्याच्यानंतर छान धिरडे बनवते आणि तुम्हाला दाखवते. तर इथं मी तवा टेकवला, त्याच्यावरती मी थोडंसं तेल टाकून घेते. तेल व्यवस्थित पसरून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण जे हे मिश्रण आहे ना ते एकत्र केलेलं ते याच्यावरती टाकायचं आणि ते व्यवस्थित असं पसरून घ्यायचं.
मम्मा पतंग तू करी मा पतंग तू कर काय भाजी म्हणली?
हो हो
आलू भाजी.
हो.
आलू भाजी कोणती आलू?
तर याच्यावरती मी थोडंसं वरतून पण तेल टाकून घेते आणि मी आता हे पलटून घेते. तर हे बघा, एकदम मस्त असे हे एकदम छान असं हे धिरडं तयार झालं. एक साईड मी छान भाजून घेतली. इथं ह्या तव्याऐवजी तुम्ही नॉनस्टिकचा तवा असतो ना तोही वापरला तरी चालेल, पण मला लोखंडाचाच तवा जास्त आवडतो, तर मी लोखंडाच्या तव्यावरच करते. तर हे बघा, इतके छान आणि एकदम मस्त असे हे धिरडं तयार झालं. तर मी तुम्हाला परत एक बनवून दाखवते. हे व्यवस्थित असं पसरून घ्यायचं.
तर मी इथं आता हे पलटून घेते आणि आपण कसं तेल लावल्यामुळं ते पटकन पलटलं जातं. तर हे बघा इतकं छान एकदम मस्त असं हे धिरडं एक साईड मी भाजून घेतली. तर हे बघा मी दोन्ही साईड एकदम छान अशी ही भाजून घेतली. तर चला आपलं हे धिरडंसुद्धा तयार झालं आणि हे एकदम पटपट होतात, वेळ नाही लागत याला जास्त. तर माझे छान असे हे धिरडे तयार झाले करून. तर हे मी माझ्यासाठी बनवून घेतले आणि थोडंसं जे पीठ उरलेलं होतं ना तर ते मी तसंच ठेवून दिलं, कारण माझी मुलगी दुपारी स्कूलमधून येणार तर मग मी तिच्यासाठी बनवून देणार. एकदम गरम गरम इतके छान लागतात आणि एकदम टेस्टी म्हणजे खाण्यासाठी आणि हेल्दी पण आहे, कारण त्याच्यात 2-3 प्रकारचे पीठ असल्यामुळं एकदम हेल्दी होतात आणि हे कसं ती येईपर्यंत छान मुरणार तर ते आणखीन म्हणजे एकदम छान लागणार. तर मी आता हे झाकून ठेवते आणि मी माझ्यासाठी बनवले ना तर मी हे खाऊन घेते आणि मग मी तुम्हाला नंतर सांगते ते कसे झाले, पण तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागतात. तर चला मग मी आता जेवण करते आणि जेवण झाल्याच्यानंतर बोलते. तर ही क्लिप दुसऱ्या दिवशीची ताईंनो, कारण माझा व्हिडिओ काही कंटिन्यू करणं झाला नाही. तर हा गुरुवारचा दिवस आहे. तर इतका पाऊस सुरू झाला होता, तुम्हाला दिसत असेल एकदम धोधो पाऊस पडत होता, कारण 4 वाजलेले होते. तर एकदम 4 वाजता इतक्या जोराचा पाऊस पडला, म्हणजे 1 तास जवळपास हा पाऊस पडला. आणि मग अर्धा तास पाऊस पडला आणि थोड्या वेळानं त्याच्यानंतर छोट्या छोट्या गाराही पडायला लागल्या. तर एकदम धडधड आवाज यायला लागला. तर मग बाहेर येऊन पाहिलं तर गाराही पडत होत्या, म्हणजे जी गार असते ना तर ती पडत होती. तर मी दाखवते तुम्हाला, एकदम छोट्या छोट्या बोरासारख्या अशा गारी पडल्या. हे बघा इथं या अशा छोट्या छोट्या गारी पडल्या. आणि आम्हाला बाहेर जायचं होतं, कारण उद्या रथसप्तमी होती. तर मला हळदी कुंकू करायचं आहे, कारण माझं हळदी कुंकू आलेलं आहे, तर त्याच्यासाठी मला सामान घ्यायला जायचं होतं. तर पावसाअभावी आम्ही जाऊ नाही शकलो, कारण पाऊस खूप जोराचा पडत होता. तर शेवटी असं ठरवलं की आपण आता मोठी गाडी घेऊनच जाऊया, कारण पावसात देवांश पण मागं लागला होता. तर मग आम्ही गाडी घेऊन आलो, कारण माझं हळदी कुंकू आलेलं होतं. तर त्याच्यासाठी मला ज्या वाण द्यायचं होतं, तर त्याच्यासाठी मला एक वस्तू आणायची होती. तर ती आणण्यासाठी आम्ही इथं स्नेहा स्टीलमध्ये आलेलो होतो, जे आमच्या इथलं जे मोठं दुकान आहे ना, आणि नेहमी मी ह्याच दुकानातून वस्तू नेते, कारण इतके छान आणि एकदम ओरिजिनल वस्तू असतात इथं. तर इथं मी त्या ताईंना विचारत होते, तर त्या दाखवत होत्या मला वाणाच्या जे सामान होतं, कारण आता थोडा शेवट म्हणजे शेवटी शेवटी मी हे वाण घेण्यासाठी आले होते. तर बरेचसे आयटम संपून गेलेले होते. तर मला त्या ताई दाखवत होत्या. तर त्या म्हणे ताई थोडासा तुम्ही उशीर केला, कारण बरंचसं सामान म्हणजे संपून गेलेलं आहे म्हणे. आता जे वाणाचं ज्यांनी आणलेलं होतं, म्हणजे आता कसं ते आपल्याला डझनानंच घ्यावं लागतं, 1 डझन 2 डझन. तर ते म्हणे तुम्ही थोडासा उशीर केला म्हणे ताई येण्यासाठी. तर मग मी इथं शोधत होते, तर मला 1-2 वस्तू आवडल्या, तर मग मी त्या अशा साईडनं बाजूला काढून ठेवल्या. तर इथं मी असे ह्या दिसत आहे तुम्हाला, तर हे असे मोठा मोठाले एक बाऊल घेतले स्टीलचे, चांगले मोठाले. एखाद्या वेळेस कसं आपलं भाजी जर जास्तीची उरली तर त्याच्यात म्हणजे काढून ठेवता येते. तर इथं मी टिफिन पण बघत होते माझ्या मिस्टरांसाठी. तर असे काही छोट्या मोठ्या वस्तू मी तिथं पाहत होते. मी बरंचसं सामान घेतलं, ते सामान मी तुम्हाला घरी गेल्याच्या नंतर दाखवणार.
तर मी तिथं 2-3 वस्तू घेतल्या.
तर इथं मी ताईंना विचारत होते.
तर मला टिफिन काही जास्त आवडला नाही, तर मग मी काही घेतला नाही. पण ज्या वस्तू घेतलेल्या होत्या तर त्या वस्तू घेऊन मी समोर आलेली होती काउंटरला. तर चला मी आता त्याचं बिल पे करते आणि त्याच्यानंतर बोलते.
तर इथं मी समोर काउंटरला आली होती, तर तिथं ताई बसलेल्या होत्या आणि इथं हे दादा उभे होते ना, तर हे दुकान मालक आहे. तर आम्ही नेहमी येतो, तर मग त्यांची आणि आमची ओळख येते. तर त्या मला विचारत होत्या काय सुरू आहे काय नाही. तर इथं माझं आणि त्या ताईचं बोलणं झालं. त्याच्यानंतर मग मी बाहेर पडले. तर पाऊस पडलेला असल्यामुळं सगळीकडं पाणी पाणी झालेलं होतं, तुम्हाला दिसत असेल. तर आणि देवांशला तर एवढी मज्जा येत होती, कारण त्याला चांगलं वाटत होतं आणि वातावरण एकदम थंडगार झालेलं होतं. तर मी थोडासा भाजीपालाही घेतला. म्हटलं चला आता आपण आलेलोच आहे आणि एकदम कसं एकदम आपल्या डोळ्यासमोर ताजा ताजा भाजीपाला असला तर मग आपलं कसं घेण्याचं मन होतं. तर मग मी थोडासा भाजीपाला घेतला. इथे एकदम ताजे ताजे गाजरं होते आणि इतके गोड गाजर होते, कारण मी घरी आल्याच्यानंतर 2 गाजर खाऊन पण घेतले, तर एकदम गोड गाजर होते. तर मग मी गाजर घेतले, थोडंसं म्हणजे बराचसा भाजीपाला घेतला आणि त्याच्यानंतर थोडासा किराणा घ्यायचा होता. मग पुन्हा किराण्याच्या दुकानात पण जायचं होतं, म्हणजे असे छोटे मोठे बरेचसे कामं करायचे होते. तर मग मी पटपट इथून भाजीपाला घेतला. त्याच्यानंतर मग आम्ही समोर आलो. तर इथं मी ह्या दुकानात समोर तिथं मी फुलं आणण्यासाठी गेलेले होते, कारण फुलं पण घ्यायचे होते उद्या मला सजावटीसाठी. त्याच्यानंतर मुलांना काही खायचं होतं, तर मी त्यांना घेऊन इथं आली होती दोघांना. माझे मिस्टर गाडीमध्येच बसलेले होते, ते काही आले नाही. तर मग इथं सुरू होतं काय घ्यायचं बा. तर मग माझ्या मुलीचं सगळं आवडीचं घेतलं. तर इथं कुपन फाडावं लागतं, ते कुपन फाडायचं आणि काउंटरला आणि तिकडं मग समोर द्यायचं. मग आपण जे ऑर्डर केलेले तर ते आपल्याला तिथं भेटतं. तर इथं पाणीपुरी खायची होती, तर मग आम्ही पाणीपुरी पण खाल्ली आणि ऑर्डर पिझ्झा केलेला होता तर पिझ्झा घेतला, मंचुरियन घेतलं आणि आम्ही ते पार्सल घेतलं, कारण मग उशीर झाला असता, कारण थोडासा किराणा पण घ्यायचा होता. तर मग त्याच्यामुळं आम्ही पार्सल घेतलं. तर इथं आम्ही हे पार्सल घेऊन चाललो होतो. त्याच्यानंतर आम्ही परत किराण्याच्या दुकानात आलो. तर आज खूप सारे असे कामं म्हणजे केले आम्ही. तर किराणा पण घ्यायचा होता, म्हणजे संपलेला नव्हता किराणा, पण मग आता माझ्या मिस्टरांचं म्हणणं होतं आपण गाडी घेऊन आलेलो आहे मोठी, तर मग हातोहात किराणा पण घेऊन जाऊया. तर इथं मग आम्ही किराणा घेत होतो आणि देवांशला तेवढी मजा येते किराणा घ्यायला, कारण त्याला ती ट्रॉली चालवायलाच आवडते. तर इथं मग छोट्या मोठ्या ज्या वस्तू होत्या काही देवपूजेच्या त्याच्या त्या वस्तू घेतल्या. तर आपलं मशीनचं पावडर, लिक्विड हे सगळं मग मी एकदा घेऊन घेतलं. म्हटलं जाऊ द्या आता आपण आलेलोच आहे तर सगळंच घेऊन घेऊया. तर इथं मग मी किराणासुद्धा घेतला. तर इथं हे किराणाचं दुकान पण इतकं मोठं आहे, महालक्ष्मी म्हणून किराणा दुकान आहे. आणि आम्हाला कसं ते आमच्या रोडलाच म्हणजे नवीन पडलेलं आहे, तर आम्हाला इतकं इझिली होतं, म्हणजे एकदम सोपं जातं, कारण तिथं सगळ्या वस्तू पण भेटतात आणि एकदम तिथला माल एकदम फ्रेश असतो, म्हणजे सगळ्या वस्तू एकदम चांगल्या असतात. तर मग आम्ही बऱ्याच दिवसापासून आता इथंच किराणा घेतो.
तर आमचा किराणा घेऊन झाला.
जेव्हा
तर हे बघा किती छान आणि सुंदर असा त्यांचा देवारा. आणि त्याच्यानंतर मग आम्ही घरी आलो. तर चला मग आता आम्ही घरी जातो, कारण काय काय वस्तू आणल्या हे मी तुम्हाला दाखवणार घरी गेल्याच्या नंतर. तर चला मग आता आम्ही घरी जातो, तर मग घरी गेल्याच्या नंतर बोलते मी तुमच्यासोबत. तर चला मग.
अरे वा, पिझ्झा.
याच्यामध्ये पिझ्झा आणला.
तर मुलांना पनीर पिझ्झा खायचा होता, तर इथं हा पनीर पिझ्झा आणला होता. आणि तुम्हाला दिसत असेल तर तिथं सॉससुद्धा दिलेले होते.
याच्यामध्ये मंचुरियन आणलं.
अरे वा.
मंचुरियन चांगलं वाटतं.
तर इथं देवांशले पिझ्झा खायचा होता, तर तो इतका एक्सायटेड होता पिझ्झा खाण्यासाठी. तर चला ताईंनो, मी आता पटकन पोरांना पिझ्झा देते आणि त्याच्यानंतर बोलते.
टाकण्यासाठी सॉस दिले, तर मी आता हे टाकून घेते याच्यावरती आणि मुलांना खायला देते. तर चला मग आता हे खाऊन घेतो आणि खाऊन घेतल्याच्यानंतर मग बोलते. आणि मी काय वाणाचं सामान आणलं ते पण तुम्हाला दाखवते, पण सर्वप्रथम मग आता हे गरम गरम आहे ना, तर मुलांना लगेच मी खायला देते. तर चला, मांडी घाल का, मांडी घाल, मांडी घाल.
ते मला दा थोडंसं मला दा.
बरं, सॉस टाकायचा,
थोडंसं मला दा. बस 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 बस.
बस का,
हां. ब.
बस घे. तर आमचा पिझ्झा खाऊन झाला, तर छान होता पिझ्झा आणि हे पण छान लागले मंचुरियन. तर छान होतं मंचुरियन, थोडंसं मंचुरियन थंड झालं होतं. आणि उद्यासाठी जे सामान लागणार आहे तर ते मी घेऊन आले. तर मी इथे गजरा आणला माझ्यासाठी एक, तर मला हा गजरा 40 रुपयाला दिला. आणि मी उद्या सजावटीसाठी इथं एक फुलंसुद्धा आणली, तर मला एवढे मोठे फुलं हे 40 रुपयाचे दिले.
तर छान आहे फुलं, हे बघा एकदम फ्रेश फुलं आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि मी इथं हे सजावटीसाठी हे बघा हे आणले, दोन आणले मी, हे तुम्हाला दाखवते मी खोलून. तर हे बघा हे असे वेगळं वेगळं होतं, तर हे असं याला फिट केलं जातं, एकदम प्युअर आहे ते, पितळचं आहे, तर छान आहे. तर उद्या मी तुम्हाला सजवणार तर दाखवणारच तुम्हाला मी सजवल्याच्या नंतर. हे बघा हे दोन आणले आणि मी जे वाणात द्यायचं आहे मला उद्या हळदी कुंकासाठी, तर मी या छान अशा मोठमोठ्या अशा वाट्या आणल्या. तर कसं एखाद्या वेळेस समजा भाजी उरली तर मग याच्यात समजा सहज काढल्या जाते. तर एक छोटं फुलपात्रासारखं आहे, हे बघा एकदम मस्त आहे. बघितले मी तिथं खूप सारे, पण मला हे आवडले, म्हणजे याची साईज थोडीशी मोठी आहे. बघा मी तुम्हाला जवळून दाखवते. तर हे बघा, आणि याचं मटेरियल जे आहे ना तर ते पण छान आहे. हे जे स्टील आहे ना तर एकदम चांगलं आहे. तर तशी ही वाटी 25 रुपयाला होती, पण मला त्यांनी 22 रुपयाला दिली, कारण मी 2 डझन घेतल्या. तर मग ते म्हणे की ठीक आहे म्हणताय. आणि आम्ही नेहमीच त्याच दुकानात जातो, जे मी स्नेहा स्टील म्हटलं होतं ना तुम्हाला, तर त्या दुकानामध्ये. तर मग तिथं कसं आम्ही नेहमी जातो, तर मग ते म्हणे ठीक आहे म्हणताय तुम्ही 22 रुपयाला मी एक वाटी तुम्हाला देतो म्हणे. तर मग मी अशा 2 डझन वाट्या घेतल्या. आणि इथं देवांशले पाणी प्यायला एक छोटासा ग्लास पण आणला, देवांशले तिथं आवडला होता, तर मग हा छोटा ग्लास घेतला, तर हा त्यांनी 25 रुपयाला दिला. आणि इथं मी भाजीपाला पण घेऊन आले येता येता. थोडंसं मला जे वाणात सामान द्यायचं आहे ना, तर त्याच्यासाठी मी जे शेंगा आणि गाजर हे सगळं घेऊन आलेले. तर चला मग मी आता हे व्यवस्थित ठेवून देते. आणि किराणा पण आणलेला आहे, तर तो किराणा मला भरायचा आहे. तर ते बघा तिथं मी ते दूध बनवायचं आहे, तर बघा तेव्हापासून सुरू केलं आता, तर मला ते पटकन उचलून घ्यावं लागणार, नाही तर सगळ्या घरात आता ते खराब होऊन जाणार आताच. तर मी आता पटकन उचलून घेते. तर ते बघ नाही म्हणतो तो. तर चला हे किराणा आणला मी, आता किराणा काही दाखवत नाही तुम्हाला. तर चला ताई मी आता मला हा किराणा पण लावायचा आहे आणि सामानसुद्धा व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. तर चला मी आता हे करून घेते आणि करून घेतल्याच्या नंतर बोलते.
तर माझा किराणा लावून झाला, मी भाजीपालासुद्धा व्यवस्थित निवडून ठेवला. आणि त्याच्यानंतर म्हटलं आता चला जेव्हा किराणा लावला ना तर त्याच्यामध्ये मी हे शोप सुपारीमध्ये टाकण्यासाठीचे सर्व साहित्य घेऊन आलेले, शोप, धनिया डाळ. तर म्हटलं आता आपण ते हातोहात भरून घेऊया, कारण मग आपलं उद्याचं एक काम असतं. तर चला ताईंनो, मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. भेटूया पण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.